म्हणजे झाडं.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. शुभप्रभात सगळ्यांना. अतिशय महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे. आमचे विलास भाऊ बंधूचे आमचे आणि हे त्यांचे दोन चिरंजीव सचिन आणि नितीन, नाही, गणेश.
गणेश.
तर हा जो बाग आपण ज्या बागेत आहोत, आता किती महिन्यात झाला आपला प्लॉट?
8 महिने.
9.5 किंवा असं 9.
हा म्हणजे 8 8.5 महिन्यांचा प्लॉट आहे हा. अतिशय सुंदर असा प्लॉट बनवलाय. बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की सर खतांचं शेड्यूल द्या, फवारणीचं शेड्यूल द्या. तर बऱ्याच जणांना मी आपण ते शेड्यूल पण सगळ्या व्हिडिओमध्ये आपण दिलेले आहेत, बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. पण बऱ्यापैकी ऑर्गॅनिकवरती आम्ही काम करत असतो आणि हा त्याचा उत्तम नमुना आहे. पूर्ण एकदा दाखव हा व्हिडिओ. जर याच्यात पूर्ण आता आम्ही छाटणी घेतोय आज आणि याच्यामध्ये तुम्ही बघा कुठेही काही डिफिशियन्सी नाहीये. झाडं अतिशय उत्तम झालेले आहेत, काड्या एकदम जबरदस्त झालेल्या आहेत. आणि हा सगळा जो प्लॉट आहे रासायनिक वरती एकदम कमी आणि नॉर्मल आपला जो आहे सगळं आपण काय वापरलेलं आहे याच्यामध्ये
रेवडी, शेणखत, गोमित्र.
आणि काय वापरलेलं बघा त्यांनी आतापर्यंत जेवढा हे आहे. आता आपण छाटणी घेणार आहे, पण छाटणीच्या पहिले जेवढं त्याचं बघा एकदम कॅनॉपी वगैरे एकदम जबरदस्त आहे. खूप जास्त फवारे नाहीये, खूप जास्त रासायनिक खतांचा वापर नाहीये.
नाही.
तर काय वापरलेलं आहे तुम्ही सांगा.
शेणखत, गोमित्र, ताक.
म्हणजेच रबडी जे आहे आपण ज्याला स्लरी जीवामृत जे म्हणतो ना, जीवामृतचे बरेचसे जीवामृत 5, 6, 6, 7 वेळेस ऍप्लिकेशन त्याचं केलेलं असेल अतिशय कमी खर्चामध्ये.
हो.
म्हणून त्या बागेची तुमची परिस्थिती तुम्ही जर बघितली असेल, बाग एकदम स्ट्रॉंग आणि एकदम व्यवस्थित आहे. म्हणजे प्रत्येक वेळेस तुम्हाला रासायनिक आणि खूप जास्त खर्च करण्याची गरज अजिबात नसते, हे लक्षात असू द्या. आता 8 महिन्यांचा प्लॉट झालेला आहे. मी माझं रिकमेंडेशन असतं की साधारणतः 8, 9, 10 महिन्यांपर्यंत तुम्ही झाड व्यवस्थित बनवा, त्याच्यानंतर त्याची छाटणी घ्या.
हो.
म्हणजे झाडामध्ये पूर्ण ताकद असते, त्या ताकदीने झाड फुटतं आणि तुम्हाला तेवढं तसं उत्पादन मिळतं. म्हणजे चांगलं उत्पादन आणि एका स्ट्रोकमध्ये. तसं चौथ्या महिन्यापासून उत्पादन चालू करू शकतो आपण, पण थोडं थोडं उत्पादन घेण्यापेक्षा मी एका स्ट्रोक म्हणजे एकदाच
बरोबर.
हो.
आपण छाटणी करायची, एकदाच पूर्ण उत्पादन घ्यायचं, परत त्याच्यात जास्त खेळत बसायचं नाही, असा हा सगळा विषय असतो. तर आता हा वन स्ट्रोक वरती आम्ही काम करतो. आता आम्ही छाटणी घेणार आहोत. आता कोणत्याही चांगल्या कामाची सुरुवात आपण नारळ फोडून करतो. दारणेश्वर महादेव की जय.
जय.
तर पूर्ण खात्री घ्या, पूर्ण जी बघा परिस्थिती अशी आहे आता बागेची. बागेच्या याच्यात तुम्हाला काड्या पण एकदम जबरदस्त, झाडही जबरदस्त, कुठेही झाडाला प्रॉब्लेम नाही बघा. झाडाची परिस्थिती बघा कशी. आता याचं छाटणी कशी करायची, छाटणीचं तसं मी तुम्हाला सगळं व्हिडिओ छाटणीचं तर पूर्ण टाकलेलं आहेच आहे. पण बघा याच्यात काड्या वगैरे बघा किती जबरदस्त काड्या झालेल्या आहेत. म्हणजे एवढ्या काड्या आपल्या असणार आहेत. आता बघा, आता इथं ही जी काडी आहे ना, ही आपली महत्वाची काडी. आता हे बघा इथं कच्ची काडी ना, ही हे बघा ही काडी ना, ही काढून टाकण्याची गरज नाही. इथून आपण स्टॉप केले याला, बरोबर. आणि याच्यापासून इथपर्यंत आता ही कच्ची पक्की इथून सुरुवात होते ना, ही छाटणी आपण घेतली इथून इथपर्यंत याला
हो.
म्हणजे ह्या ज्या आहेत बघा, म्हणजे साधारणतः 6 पानांवरती किंवा 4 पानांवरती, पर पानांची आपल्याला हाईट पण झाडाची हाईट पण झाडांची मेंटेन ठेवायची आहे.
मेंटेन.
आता ही आहे, हिची आपण इथून म्हणजे हा इकडचा हे काढून टाकलं तरी चालणार आहे याची थोडीशी. त्याच्यानंतर आता बघा, ही ही मेन आहे बघा. आता याला ही तर हाईट सगळ्यात महत्वाची आपण कंट्रोल करणार आहे, कारण की इथून परत जेव्हा फुटवे फुटणार आहे, म्हणजे ही इथंच आपण काढून टाकणार आहे ही, म्हणजे याच्याने हाईट आपली बरोबर. आता ही कच्ची पक्की पण आहे आणि आता ही वरती, आता इथं पण आपण घ्यायला गेलो आणि इथं घ्यायला गेलो तर अजून परत जास्त तो गोंधळ होऊन जाणार आहे.
हो हो.
त्यापेक्षा आपण ही इथून कट करून टाकली.
झाड एकसारखं लेवल नाही होत.
एकसारख्या लेवल पर्यंत आपल्याला ठेवायचं. तर ही ठेवली तरी चालेल किंवा ही इथून कट केली तरी चालणार आहे, बरोबर. ही बघा, आता ही इथं घेऊन टाकायची, बरोबर. चालेल. साधारणतः कच्ची पक्की काडी जी आहे तर आपण नंतर पूर्ण छाटणी घेतल्यानंतर आपण मोजून बघू काड्या किती मिळते आपल्याला. म्हणजे बरोबर कच्ची पक्की काडी म्हणजे याला. आणि सगळ्यात महत्वाचं, छाटणी केल्यानंतर कालच मी एक व्हिडिओ टाकला होता, बऱ्याच जणांचं म्हणणं की पानं काढायला पाहिजे, पानं आपल्याला पानांना हात लावायचंच नाहीये, बरोबर.
काढायचे नाही. बरोबर.
म्हणजे जसं द्राक्ष बागेच्या याच्यात आपण पान गळती करतो किंवा इथेल वगैरे मारून पूर्ण पानांचं हे करतो, तसं याच्यामध्ये आपल्याला करायचं नाहीये. तर इथं जे पानं जशी आहेत ना, ही झाडाची कॅनोपी आपल्याला आहे तशीच ठेवायची आहे. आणि याच्यामुळे झाड फुटायला आणि तेव्हा तुम्हाला ताकद पण चांगली मिळणार. अच्छा, बघा. तर इथून तसं आपण इथं घेऊ शकतो, पण इथं ही काडी आहे ना, तर ह्या इथपर्यंत आपण घ्यायला काही हरकत नाही.
हो.
म्हणजे आपली ही कच्ची पक्की इथं पण एक मिळाली आपल्याला, बरोबर. इथपर्यंत म्हणजे इथून पण फुटवे येणार आहे आपल्याला. आता ही एक मिनिट, आता याची थोडीशी हाईट आपली हा राहिला होता कट करायचं, बरोबर.
हो.
इथून कट केली तरी चालणार आहे. ही राहिलं तरी काय हरकत नाही.
हे असं फळ जिथं आहे ते ठेवून घ्यायचं बघ, काढून घ्यायचं का?
एक नाही, नाही, हे काढून घ्यायचं आहे.
हम्म.
फळं जी आहेत ना, आता काही फळं आता आपल्याला अजून दिसली नाही याच्यामध्ये. तर हे खालच्या काही फांद्या आहेत. आता एक काम करू आपण, आणि ही जी सगळ्यात खाली बघा, ही काडी सगळ्यात खाली.
हो, तळाशी.
आता ही नाही, ही फक्त काढून टाकायची आपल्याला.
हम्म.
ज्या स्ट्रॉंग काड्या आहेत बघा, म्हणजे हा याचं काही काम नाही.
हा एक याचं काही काम नाही बा आपल्याला.
म्हणजे हे झाड जे आहे ना खाली, हे बघा आता खालची परिस्थिती बघा, बरोबर बरोबर. आता पूर्ण छाटणी झाली. सचिन आता एक काम कर, सगळ्या फांद्या किती आपल्याला मिळाल्या त्या, हा इकडची बाजूची राहिली ना,
ही एक राहिले, हे दोन एक राहिले इथं. या चार एक राहिले इथं.
म्हणजे आता हे पूर्ण झाडाची छाटणी ही कंप्लीट झाली आहे.
हो.
आता आपण किती काड्या आहे याच्यावरती, ह्या काड्या आपण मोजू. मोजा बरं तुम्ही दोघं मिळून मोजता का? किती काड्या आहे आपण ते मोजूया. बघा, ही पूर्ण छाटणीनंतरची झाडाची परिस्थिती.
15, 15,
ह्या पण मोजायच्या, ह्या काड्या पण. ह्या
18, 19, 20, 21. तुझी मोजली का? तुझ्या किती झाल्या?
तिन्ही पण मोजले 19.
आणि माझ्या 21.
19, 21 म्हणजे साधारणतः 40 काड्या आपल्याला परफेक्ट आणि स्ट्रॉंग किती 40 काड्या आपल्याला मिळालेल्या आहेत.
40.
म्हणजे 40 काड्या जर बघायला गेले तर 40 काड्या, 40 काड्यांचे कमीत कमी एका काडीला 3 फुटवे असतात, म्हणजे 120 काड्या होतील आपल्या.
बरोबर.
हो.
पण आपण 2च फुटवे चांगले पकडणार आहे, म्हणजे किती झाल्या? 80 काड्या झाल्या.
80 झाले.
आणि 80 काड्यावरती प्रत्येक काडीवरती कमीत कमी 4 फळं असतात. 4 पैकी आपण ठेवणार आहे 2च फळं.
2.
म्हणजे 80 काड्यांना 2 फळं ठेवले तरी झाड एकदम व्यवस्थित आहे, 100 पेक्षा जास्त. तसं आपण बघायला गेलो तर चांगले फळं किती राहत आहे साधारणतः 100-150च्या आसपास फळं पूर्ण राहत आहे.
150च्या आसपास राहत आहे.
हो.
बरोबर.
पण आपण 100 फळं आपला टार्गेट असणार आहे. 100 फळं जर याच्यावरती जर सगळे ठेवले तर उत्पादन तुम्ही विचार करा किती जबरदस्त उत्पादन असणार आहे. आणि झाड का बरं मी तुम्हाला सांगतो 6 म्हणजे 7 महिन्यांच्या पुढे का बरं माहिती का, आता ही जी परिस्थिती ना, आता ह्या झाडाला ताकद एकदम जबरदस्त आहे, फुटवे जबरदस्त राहणार आहे आणि त्याच्यानंतर येणारे फळंही तसेच राहणार आहे.
हो.
म्हणजे तुमचं उत्पादन एकदम जबरदस्त राहणार आहे, बरोबर. आता हा आपला आपण छाटणी आज केली आहे, म्हणजे आज साधारणतः आज 1 ऑगस्ट 2024 आहे आणि 1 ऑगस्ट 2024 म्हणजे तुमचं बरोबर फेब्रुवारीमध्ये तुमचं पहिला पेरू तुमचा फेब्रुवारीमध्ये चालू होणार,
1 ऑगस्ट. हो, 1 ऑगस्ट.
बरोबर.
पूर्ण फेब्रुवारी किंवा जानेवारीचा शेवटचा एंडमध्ये चालू राहणार माल. त्यावेळेस माल म्हणण्यापेक्षा बाजार थोडासा कमी राहील, पण माल जास्त राहणार आहे.
हां.
आणि त्याच्यानंतर आपण एक महिना रेस्ट देऊन पुढचं आपलं जे मार्चचं मी तुम्हाला सांगितलं, मार्चचं पुढची छाटणी राहणार आणि ती आपली नवरात्रामध्ये येणार आहे.
बरोबर.
हो.
बरोबर.
म्हणजे एक सीझन आपला थोडासा कमी भावाचा पण चांगल्या उत्पादनाचा, दुसरा सीझन चांगला उत्पादन आणि
हो.
चांगला भाव.
चांगला भाव असा असणार आहे.
बरोबर.
म्हणजे ह्या गोष्टींवर अशा चालू आहेत. आता अतिशय सुंदर काम केलंय. ह्यांचा व्हिडिओ बनवण्यामागे कारणच म्हणजे कारणच असं आहे की त्यांनी जो पूर्ण जी परिस्थिती आहे बागेची ही मला एकदम जबरदस्त आवडली. आणि ही कोणत्याही प्रकारचं आपण जसं म्हणतो ना जास्त रासायनिक न करता पूर्ण ऑर्गॅनिक वरती आणि स्लरीवरती पूर्ण काम केले, जे माझं म्हणणं असतं शेतकऱ्यांना कमी खर्चामध्ये, आणि त्याचाच हा परिणाम आहे. धन्यवाद सगळ्यांना, तुमचेही धन्यवाद.
धन्यवाद.